Eknath Shinde आंदोलकांनी अडवलं. हैदराबाद गॅझेट ही लागू करण्याची मागणी केलेली आहे. धाराशिव शहरामध्ये हातलाई मंगल कार्यालयाजवळ मुख्यमंत्र्यांचा ताफा अडवलेला आहे आणि आरक्षणाबाबत लवकर निर्णयाची निर्णय घेण्याची मागणी मराठा आंदोलकांनी मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. यापूर्वी देखील मराठा आंदोलकांनी ठिकठिकाणी लोकप्रतिनिधींना किंवा मंत्र्यांना अडवलेलं आहे आणि मराठा आरक्षणाचा जाब विचारलेला आहे. धाराशिवमध्ये देखील तेच घडलेलं आहे. मराठा आंदोलकांनी मुख्यमंत्र्यांना अडवलं आणि मराठा आरक्षणाबाबत जाब विचारलेला आहे. हैदराबाद गॅझेट लागू करण्याची मागणी देखील मराठा आंदोलकांनी केली आहे. आपण अधिक माहिती घेऊया धाराशिवमध्ये काय घडते त्याचे आमचे प्रतिनिधी बालाजी सुरोसे आपल्यासोबत आहेत. बालाजी, मराठा आंदोलक संतप्त झालेले दिसत आहेत, काय काय घडलं नेमकं तिथे?
सर्वसामान्य कुटुंबांना मुलगा मुख्यमंत्री होतो. तुम्हाला मरण होते, जन्म होते,
बालाजी, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत?
सरकार पडणार, मुख्यमंत्री बदलणार.
आपले प्रतिनिधी बालाजी सुरोसे यांच्यापर्यंत आपला आवाज काही तांत्रिक कारणामुळे पोहोचत नाही, पण आता आपण दृश्यामध्ये बघतोय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना अडवलेले आहे मराठा आंदोलकांनी आणि हैदराबाद गॅझेट लागू करण्याची मागणी आंदोलकांनी केलेली आहे.